सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कोतोली ते कळे बाजारपेठेला जोडणाऱ्या प्रमुख वाहतुकीच्या मार्गावर माळवाडी गावाजवळील पुलाच्या बांधकामासाठी 2 कोटींचा निधी मंजूर झालाय. या निधीतून कामाला सुरुवात होऊन ते पूर्णत्वाकडे निघालंय. मात्र रस्त्याला लागून असलेल्या पोलवरील विजेच्या तारा बांधकामाला धोकादायक ठरतायत. पुलाचं काम खोळंबल्यानं योग्य मार्ग काढून तातडीनं पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण करण्याची मागणी होतीये. panhala पश्चिम परिसरातील कळे आणि कोतोली या प्रमुख बाजारपेठा आहेत. या दोन बाजारपेठांना जोडणाऱ्या मुख्य मार्गावर माळवाडी गावाजवळ असलेल्या म्हसोबा ओढ्यावरील पूल 50 वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. त्यामुळे पुलाचे पिलर कमकुवत झाले होते. शिवाय सुरुवातीपासूनच पुलाला संरक्षक कठडे नव्हते. त्यामुळे या पुलावरून वाहतूक करणं धोक्याचं ठरत होतं. या ओढ्याला 4 उपओढे मिळत असल्यानं उपनदीचं स्वरूप येत आहे. अलीकडच्या काही वर्षात या ओढ्यावर पावसाळ्यात पुराचं पाणी येत होतं. त्यामुळे मुख्य मार्गावरील वाहतूक बंद होत होती. ही बाब लक्षात घेऊन B News नं पुलामुळे निर्माण होणारी वाहतुकीची समस्या आणि धोकादायक पुलाच्या नवीन बांधकामाची मागणी करून निधी मंजूर होण्यासाठी आवाज उठवला होता. बातमीची दखल घेऊन आमदार विनय कोरे यांनी या पुलाच्या बांधकामासाठी 2 कोटीचा निधी मंजूर केलाय. पुलाच्या कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात झाली असून काम पूर्णत्वाकडे आहे. दरम्यान पुलाची उंची वाढल्यानं सुरुवातीपासून रस्त्याला लागून असलेल्या विजेच्या पोलवरील तारा पुलाच्या बांधकामाला अडथळा ठरत आहेत. त्यामुळे काही दिवसांपासून ठेकेदारानं काम बंद ठेवलंय. महावितरण आणि ठेकेदारानं संगनमतानं मार्ग काढून धोकादायक विजेच्या तारांची दिशा बदलून पावसाळ्यापूर्वी पूल वाहतुकीस सुरू करून द्यावा अशी मागणी होतीये. नवीन बांधण्यात येणाऱ्या पुलाला 4 मजबूत पिलर बांधण्यात आले असून 3 गाळे तयार करण्यात आलेत. जुन्या पुलाच्या उंचीपेक्षा 6 फुटानं पुलाची उंची वाढवण्यात आली असून विजेच्या तारांचा प्रश्न मार्गी लागताच बांधकाम पूर्ण होऊन पूल वाहतुकीला खुला करण्यात येणार असल्याचं ठेकेदार विशाल खोत यांनी सांगितलं.